नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकरी संपूर्ण कर्जमाफीसोबतच सोयाबीन Bhavantar Yojana आणि सोयाबीनला सहा हजार रुपये दर देण्याबद्दल योजना लागू करण्याची मागणी सध्या करतायत. त्याचं कारण भाजपनं आणि महायुतीनं सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी देऊ, सोयाबीनसाठी Bhavantar Yojana राबवू, सोयाबीनला सहा हजार रुपये दर देऊ अशी आश्वासनाची उधळण शेतकऱ्यांवर केली होती. त्यामुळं लवकर सरकार स्थापन करून पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत शेतकरी कर्जमाफी आणि सोयाबीन भावांतरचा मार्ग मोकळा करा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, महायुतीला बहुमत मिळालं, त्यामुळे महायुतीचं सरकार राज्यात स्थापन होणार हे स्पष्ट झालं. पण निकालाला आज पाच दिवस उलटले, पण अजूनही सरकार स्थापन करण्यासाठी कुठल्याही हालचाली महायुतीकडून झालेल्या नाहीयेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या मागण्याबद्दल महायुतीला गांभीर्य नाही का असा प्रश्न शेतकरी Agrowon व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारतायत. दरम्यान मुख्यमंत्री शिंदे यांनी सव्वीस नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. सव्वीस नोव्हेंबरला विधानसभेची मुदतही संपली, त्यामुळे राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री शिंदे झाले. पण या सगळ्यात सत्ता स्थापनेला उशीर होतोय. खरं म्हणजे सत्ता स्थापनेचा मार्ग महायुती समोर मोकळा आहे, पण मुख्यमंत्री नेमका कोण होणार यावरून त्यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. त्यात आमच्याच पक्षाचा नेता मुख्यमंत्री व्हावा यासाठीही महायुतीतल्या पक्षाकडून नवस केले जात आहेत, तर कुठे महापूजा यज्ञ सुद्धा घातले जात आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटत नाही तोवर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, सोयाबीन भावांतर, त्यासोबतच सोयाबीनला सहा हजार रुपये दर यासारख्या मागण्यांकडे महायुतीचं लक्ष जाईल असं दिसत नाही. बरं, इथं सुद्धा Mahavikas aghadi विरोधक म्हणून शेतकऱ्यांच्या मागण्यांबद्दल काहीही बोलताना दिसत नाही. त्यांचं सारं लक्ष सध्या ईव्हीएम मशीनच्या कथित घोळाकडे लागलेलं आहे. तर दुसरीकडे भाजपचं संख्याबळ वाढल्यानं मुख्यमंत्री पदावर भाजप दावा सांगताय, तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर कायम राहावेत यासाठी शिवसेनेकडून शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. अडीच वर्ष शिंदे हे मुख्यमंत्री हवेत अशी मागणी त्यांच्या पक्षाकडून केली जाते. पण या सगळ्यात काल शिवसेनेचे दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री पदाचा निर्णय भाजपचे वरिष्ठ घेतील असं विधान केलं. शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतून माघार घेतली आहे अशी चर्चाही केसरकरांच्या या विधानामुळे सुरू झाली. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी दुपारी तीन वाजता एक पत्रकार परिषद आज आयोजित केली. या पत्रकार परिषदेत भाजपच्या नेत्यांनी म्हणजेच मोदी शहांनी जो निर्णय घेतला तो अंतिम असेल असं शिंदे यांनी सांगितलं. त्यामुळं कुठेतरी शिंदे यांनी मुख्यमंत्री पदापासून दूर राहण्याचे म्हणजे त्या स्पर्धेपासून दूर राहण्याचे संकेत दिले आहेत. तर दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांना अजूनही दिल्लीतून बैठकीसाठी मात्र बोलवण्यात आलेलं नाहीये. त्याबद्दल माध्यमात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. त्यातून महायुतीत सगळं काही आलबेल तर नाही असे संकेत मात्र नक्की मिळत आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री नेमकं होईल कोण आणि सरकार नेमकं स्थापन होईल कधी याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. Mahayuti Sarkarनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे. दुसरीकडे सोयाबीनला सहा हजार रुपये दरासोबतच Bhavantar Yojana देऊ असंही आश्वासन देण्यात आलेलं आहे. त्यामुळे पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत महायुती सरकारनं दोन्हीही निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पूर्ण करावं अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. पण त्यासाठी आधी मुख्यमंत्रीपद कोणाकडे जाणार आणि सरकार नेमकं स्थापन होणार कधी या दोन प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे. तोवर शेतकऱ्यांना निवडणुकीच्या रिंगणात महायुतीनं दिलेल्या आश्वासनाबद्दल आता सरकारची भूमिका नेमकी काय यावर ठाम काही बोलता येत नाही. पण एक मात्र नक्की आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्यांनी सोयाबीन हमीभावाच्या खाली विकलंय आणि विकतायत सुद्धा. त्यामुळे सरकारनं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तातडीने Bhavantar Yojana लागू करावी, कारण त्यांनी तसं आश्वासन दिलेलं होतं. त्यासोबतच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं जे नुकसान व्हायचं होतं ते झालेलं आहे. त्यामुळे भावांतर योजनेतून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा निर्णय सरकारनं पहिल्याच कॅबिनेट बैठकीत घ्यावा अशी मागणी शेतकरी करतायत. अर्थात सरकार कधी स्थापन होतं आणि निर्णय काय घेतले जातात याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.